नमस्कार मंडळी, आज आम्ही अशा ठिकाणी गेलो होतो जिथे आम्हाला समाजकार्य करण्याचं भाग्य मिळालं. आम्ही गेलेलो बदलापूरमध्ये कोंडेश्वर गाव, त्याच्या त्यामध्ये आदिवासी वस्ती आहे तिकडे. आम्ही तिथे गेलो आणि मग फक्त त्यांना सांगितलं की आम्हाला वापरलेले कपडे द्यायचे आहेत आणि तिथे मुलं उभी होती. मुलं आमच्या गाडीमागून गाडीमागून धावायला लागलीत आणि हे एकट्ट एकत्र गोळा झालीत आणि अगदी गरीब होतकरू मुलं होती ती एका रांगेमध्ये उभी राहिली. एक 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 जण आपल्याला पाहिजे ते कपडे घेत होता. आपल्या साईजप्रमाणे आम्ही देत होतो त्यांना. आपले डोनेटर दत्ताराम मोरजकर आणि त्यांची फॅमिली. आपण आपले कपडे जाळून, वापरलेले कपडे जाळून टाकण्यापेक्षा आपण जर आपल्या आजूबाजूच्या गावातील आदिवासी लोकांना जर या मुलांना दिले तर त्यांचं खरंच त्यांच्या चेहऱ्यावर जे स्मित हास्य असतं ते बघण्यासारखं असतं, एक समाधान असतं. आम्हाला असंच एक पुण्याचं काम करायला मिळालं हे आम्ही भाग्य समजतो. त्यानंतर आमचं वाटून हे झालं, वाटप करून झाल्यावर अजून जसं गावागावात समजत होतं त्या एरियामध्ये तशी मुलं धावत येत होती इकडे आणि कपडे घेऊन जात होती. आम्हाला पण खूप आनंद झाला की त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून, त्यां त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान बघून. त्यानंतर आम्ही गेलो कोंडेश्वर मंदिर आहे तिथे. खूप सुंदर असं मनमोहक दृश्य, दोन साईडला धबधबे आहेत आणि या समोरच्या ठिकाणी अशी नदी वाहते, ते गाभाऱ्याचं दृश्य या ठिकाणी आहे. त्यानंतर आम्ही कपडे दिलेले, तर ते कपडे घालून ती मुलं कबड्डी खेळत होती. ती एक संध्याकाळ, ज्यावेळी आम्ही लहान असायचो त्यावेळी आम्ही कबड्डी खेळायचो. ते आमचे लहानपणीचे दिवस आम्हाला आठवले. त्यानंतर आम्ही गेलो मौज मजा करण्यासाठी एका मोकळ्या ठिकाणी, मोकळ्या हवेत एका पहाडावर गेलो आम्ही. पहाडावर आम्ही फटाके लावायला सुरुवात केली, त्याचा आनंद घेतला, अशी रॅकेटं उडवली.
खूप फ्रेश चांगली संध्याकाळ होती आमची. आम्ही जसजसं काळोख पडत होता तसतसे ती रॅकेटं खूप सुंदर दिसत होती आणि हवा असल्याने ती खूप मस्त वरपर्यंत जात होती. अशी आमची खूप समाधानी संध्याकाळ म्हणावी लागेल. आणि या समाधानी संध्याकाळ झाल्यावर आम्ही घरी परतलो. खरोखरच खूप बरं वाटलं. जर अशीच समाजसेवा करायची असेल तर तुम्ही आजूबाजूच्या गावातली आदिवासी लोकं वगैरे किंवा होतकरू मुलं असतील त्यांना भेटू शकता, त्यांना काही सढळ हाताने मदत करू शकता. जर काही कोण जर कोणाला जायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you for watching this video.